जय शिवराय मित्रांनो, आज मी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबाबत संपूर्ण अपडेट देणार आहे. तुम्हाला कधी पैसे जमा होतील, केवायसी प्रक्रियेबाबत काय घडत आहे आणि लांबणीवरती हप्ता कधी येऊ शकतो, हे सर्व आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर चला सुरू करूया. मित्रांनो, पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की मागील महिन्यांचे हप्ते ज्या वेळेस हवं तसे मिळाले नाहीत. उदाहरणार्थ सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात 15 ऑक्टोबरपर्यंत जमा झाला असेल, पण तुम्ही काही लक्षात घेतले असेल, काही नोकरी करणाऱ्या पुरुषांची नावे चुकीने आलेली होती. या योजनेचा लाभ फक्त महिला घेण्यासाठी आहे, पुरुषांसाठी नाही. जर कोणी पुरुषांनी हे पैसे घेतले असतील आणि त्यांची काही मदत नसेल तर हे पैसे वसूल केले जातील. म्हणजेच ही योजना गरीब महिला, लाडक्या बहिणींसाठी आहे. सरकारने ती योजना अतिशय चांगल्या भावनेने आणली आहे, ज्या योगे महिलांना आर्थिक मदत मिळेल. आता बघूया ऑक्टोबर महिन्याचा हप्ता. तुम्ही आता 16वा हप्ता मिळवण्याची प्रतीक्षा करत आहात, पण सध्याची माहिती अशी आहे की हा हप्ता लांबणीवरती जाऊ शकतो. सप्टेंबरचा हप्ता 15 तारखेला तुम्हाला जमा झाला, त्या आधारे अंदाज करू शकतो की ऑक्टोबरचा हप्ता कदाचित पुढच्या महिन्यात म्हणजे नोव्हेंबरमध्ये येऊ शकतो. हे प्रत्येक हप्त्यांमध्ये दर महिन्याला होत असलेले नियम आहे. मागील 5-6 हप्ते पाहिलेत तर सर्व वेळेस पैसे त्या महिन्याच्या सुरुवातीला नाही तर पुढच्या महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होतात. त्यामुळे ऑक्टोबरचा हप्ता देखील नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जमा होऊ शकतो. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी हा हप्ता महत्त्वाचा आहे. बघा, दिवाळीच्या सणात आशा होती की ऑक्टोबरचा हप्ता देखील मिळेल, पण तसं नाही झालं. आता सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी, ती म्हणजे लाडक्या बहिणींना हप्त्याच्या प्रतीक्षेसाठी एक ठराविक तारीख फिक्स केली जावी. म्हणजे प्रत्येक महिन्यात तुमचं हप्ता कोणत्या दिवशी खात्यात येणार हे ठराविक असेल, ज्यामुळे वाट पाहण्याची त्रासदायक प्रक्रिया कमी होईल. तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता, हो सरकारने तारीख फिक्स करावी, नाही तुम्हाला वाट पाहण्यात काही अडचण नाही. जर तारीख फिक्स झाली तर लाडक्या बहिणींचे आर्थिक काम, शिक्षण, दवाखाना, इतर कामं वेळेवर होतील. ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबाबत बातमी अशी आहे, सप्टेंबरचा हप्ता 15 ऑक्टोबरपर्यंत जमा झाला. ऑक्टोबरचा हप्ता कदाचित नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात दिला जाईल. जर तांत्रिक प्रक्रियेत विलंब झाला तर दुसऱ्या आठवड्यात वितरण सुरू होऊ शकते, पण त्यापेक्षा पुढे जाणार नाही. म्हणजेच लाडक्या बहिणींना ऑक्टोबरच्या 1500 रुपयांचा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मागील हप्त्यांवरून आपण अंदाज करू शकतो की ही प्रक्रिया नेहमी पुढच्या महिन्याच्या सुरुवातीला पूर्ण होते. लाडक्या बहीण योजनेत लाभ घेण्यासाठी केवायसी अनिवार्य आहे. 2 महिन्यांची मुदत आहे. नोव्हेंबरपर्यंत केवायसी पूर्ण करावी लागेल. काही महिला ज्या पात्र आहेत पण आधार नंबर किंवा इतर माहितीमध्ये अडचण येते, त्यांना थोडा वेळ दिला आहे. केवायसी सध्या सुरू आहे, पूर्ण करण्याची गरज आहे. म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता मिळवण्यासाठी तुमची केवायसी प्रोसेस पूर्ण असणं आवश्यक आहे. लाडक्या बहीण योजनेमुळे महायुती सत्ता मिळाली होती विधानसभा निवडणुकीत. आता स्थानिक निवडणुकीसाठी सरकारने काही निर्णय घेतला आहे. यामुळे केवायसी प्रक्रिया थोडी थांबवलेली आहे, पण संपूर्ण बंद नाही. सरकारचा उद्देश महिला लाभार्थ्यांना वेळेवर आर्थिक मदत देणे आहे आणि त्यामुळे ऑक्टोबर हप्त्यावर विलंब झाला. 1.
ऑक्टोबरचा हप्ता लांबणीवरती जाण्याची शक्यता आहे. 2. नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात पैसे जमा होऊ शकतात. 3. केवायसी पूर्ण करणे अनिवार्य आहे. 4. सरकारने तारीख फिक्स केली तर महिलांना वाट पाहावी लागणार नाही. तुम्ही कॉमेंटमध्ये तुमच्या खात्यात सप्टेंबरचा हप्ता आला की नाही हे नक्की सांगा आणि ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट पाहताय का तेही लिहा. मित्रांनो, ही होती ऑक्टोबर 2025 लाडक्या बहीण योजनेची पूर्ण माहिती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि पुढील अपडेटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.